ग्रामीण भागातील लोकांना येण्या जाण्यासाठी चांगल्या रस्त्यांची गरज असते. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराच्या विकासाला चालना मिळते. हे लक्षात घेऊन महायुती सरकारनं राज्यभरात रस्त्यांच्या कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. त्यामुळे वर्षानुवर्ष रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. बांधकाम विभागानं अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे. नांदगाव खुर्द चांदूर रेल्वे रस्ता.
रोडही मस्त करून दिला आणि खरोखर खूप चांगला बनला. याच्या पहिले आम्ही कधी पट्ट्या पाहिल्या नव्हत्या, कधी त्या ब्रेकरवर ते कॅटेज म्हणते झाले ते पाहिले नव्हते, कधी आयुष्यात पाहिली नव्हते, या वेळेनच लागले. इंजिनियर साहेबांना पण जे रोडवर इंजिनियर होते कंटिन्यू ड्युटी केली माझ्यासोबत आणि व्यवस्थित करून दिला मला, त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्या कर्मचाऱ्याचे आणि दादाचे पण. रोड अडचणी म्हणजे रोड होता पण त्याला एवढे खड्डे पडले होते काही ऑटोही चालता ये नाही आणि काही त्याने खूप ॲक्सिडेंट व्हायचे. या आमल्याला झाला अर्धा घंटा लागत तेव्हा, आता माणूस 10-15 मिनिटात पोहोचते. डाऊन करायला इथं जिंगल बेल्ले आमच्या इथे आमला विश्वेश्वर अमदुरी आणि टेंभुर्णीचे पोरं येतात, जळक्याचे पोरं येतात, त्यांना खूप त्रास होत होता. ॲक्सिडेंट पण खूप झाले आणि आता एकदम बढिया झाला. 10 मिनिटात जातो त्या आमल्याला आम्ही, काही अडचणी नाही. आणि रोडचे जे होते ते सुलूक बिलूक सगळे भरून दिले, पट्ट्या गिट्ट्या मारून दिल्या, जे काही त्याच्या नियमानुसार होतं ते व्यवस्थित केलं त्यांनी. रस्ता कंप्लीट करून दिला आणि चांगला करून दिला, त्याच्याबद्दल चव्हाण साहेबाचे आभार मानतो.
धामणगाव रेल्वे मंगरूळ रस्ता.
अरे त्यावेळेला काय म्हणजे इथून शाळेतले मुलं जायचे, लहान लहान मुली सायकलनं, ते रस्ता खराब होता एकदम आणि अडचणीत व्हायचं, पाणी वगैरे साठायचं, ते अनेक अडचणी त्यात म्हणजे ST सुरू नव्हती. आता काही दिवसांनी ST जर सुरू झाली तर जळगाव मार्गे ST सुरू होऊ शकेल. आणि आता हा रोड खूप चांगला झाला आहे. आणि या ठिकाणी जे 24 फेब्रुवारीला मोहनजी भागवत आले होते त्यावेळेला म्हणजे त्या काय म्हणताल की युद्ध पातळीवर या रस्त्याचं काम चांगलं झालं आहे आणि अतिशय आता सगळ्यांच्या सोयीचा आणि आता म्हणजे खूप छान मोठा रस्ता केलेला आहे, चांगला रस्ता झालेला आहे.
खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली असून चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणं सोपं होत आहे. लोकांना आरोग्य, शिक्षण, रोजगार आदी कारणांसाठी रस्त्यांचा उपयोग होतोय. मंगरूळ दस्तगीर तळणी सोनेगाव भातकुली रस्त्यावर लहान पुलाचं बांधकाम.
राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक अर्थात नाबार्ड योजनेच्या अर्थसहाय्यातून पुलाचं बांधकाम होत आहे. या पुलाच्या बांधकामामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह स्थानिकांनाही मोठा फायदा होणार आहे.
पहिले पाहिल्याच होत्या, आता चांगला झाला. पहिले जाताही नाही आहे, बंडी नाही जाय, लोक नाही जाय, पाण्यानं अडथळा आहे, शाळेच्या मुलाला त्रास, आता चांगला झाला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.